Mumbai म्हणजे स्वप्नांची नगरी. कधी समुद्रकिनाऱ्यांसाठी तर कधी देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते. पण या मुंबईची आणखी एक ओळख म्हणजे मुंबईचा वडापाव. वडापाव हा केवळ एक खाद्यपदार्थ नसून मुंबईकरांसाठी ती एक भावना आहे. एक अशी भावना जी गरीब आणि श्रीमंत यांच्यात भेद करत नाही. त्यामुळेच या वडापावला मुंबईचा एक अविभाज्य भाग मानला जातो. पण या वडापावचा शोध कोणी लावला, याचा इतिहास काय, हे तुम्हाला माहिती आहे? नसेल माहीत तर काळजी करू नका, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे मुंबईच्या या जगात भारी अशा वडापावचा इतिहास. तर नमस्कार मंडळी, मी केतकी लेंबे हॅशटॅग टोटल चर्चामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आता वडापावचा इतिहास म्हटलं तर वडापावचे निर्माते श्री अशोक वैद्य यांच्या जीवनात डोकावून पाहणे तर आवश्यक आहे. एकोणीसशे साठच्या दशकात शिवसेना नेते बाळासाहेब ठाकरे मराठी माणसांना उद्योजक होण्यासाठी प्रेरणा देत होते. त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा सल्ला देत होते. त्यावेळी हिंदुस्तान सायकलमध्ये काम करणारे श्री अशोक वैद्य यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी प्रभावित होऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी त्यांनी असा व्यवसाय सुरू करायचं ठरवलं जो मध्यम आणि कामगार वर्गासाठी एक सशक्त आणि पौष्टिक आहार पुरवू शकेल. सुरुवातीच्या काळात त्यांनी दादरच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक जवळ पोह्यांचा स्टॉल सुरू केला. पण काही वर्षातच त्यांच्या लक्षात आलं की पोहे बनवणं खूप किचकट आहे आणि पोह्यांसाठी सामान सुद्धा जास्त लागतं. आणि त्यानंतरच त्यांनी वडापावचा पर्याय शोधून काढला. अनेकांना असं वाटतं की वडापावची कल्पना ही आधीपासून अस्तित्वात असलेल्या बर्गरवरून आली असेल, पण खरं तर तसं नाहीये. अशोक वैद्य यांच्या पोह्यांच्या स्टॉलवर त्यांचा एक ग्राहक पोह्यांसोबत खाण्यासाठी पाव घेऊन यायचा आणि यातूनच त्यांच्या हे लक्षात आलं की पाव हा पोटभरीचा आणि सोपा खाण्याचा पदार्थ होऊ शकतो आणि यातूनच त्यांना वडापावची कल्पना सुचली. वडा हा पारंपरिक महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थ तर होताच, पण तो कधीही पावासोबत खाल्ला गेला नव्हता. श्री अशोक वैद्य यांनी पावात वड्यासोबत लसणाची कोरडी चटणी, नारळ, मिरची, कोथिंबिरीची हिरवी चटणी घालून एक नवीन प्रयोग केला आणि हा प्रयोग रातोरात यशस्वी झाला. बघता बघता वडापावचे स्टॉल मुंबईभर पसरले आणि शिवसेनेच्या प्रचारात सुद्धा कार्यकर्त्यांची भूक भागवण्यात या वडापावने मोठा हातभार लावला आणि यातूनच या वडापावला प्रचंड प्रसिद्धी मिळाली. खरे शिवसैनिक असलेल्या श्री अशोक वैद्य यांच्यासाठी हा अभिमानाचा विषय होता. त्यांच्या या दृष्टिकोनाने मुंबईच्या खाद्य संस्कृतीला एक नवीन वळण दिलं आणि अशा प्रकारे अशोक वैद्य यांचा हा वडापाव आज मुंबईतच नाही तर संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे.